श्री संत ज्ञानेश्वर माऊली मंदिर वर्धापन दिनानिमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत कथा मोठ्या उत्साहाने संपन्न. श्री संत ज्ञानेश्वर माय माऊली प्रतिष्ठान श्री क्षेत्र जेऊर पाटोदा या ठिकाणी मूर्ती व मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केलेले होते. संपूर्ण परिसरातील भाविक भक्तांनी याचा लाभ घेतला आहे. परमपूज्य नवनाथ महाराज खेडेकर यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केलेले होते. या कार्यक्रमाचे कथा प्रवक्ते भागवताचार्य ह.ब.प. श्रीराम महाराज गाडेकर अंजनापूर यांच्या मधुर वाणीने कार्यक्रम संपन्न झाला आहे. भागवत कथा दुपारी 2 ते 5 वाजेपर्यंत प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या झाकी दाखवण्यात आल्या. सोमवार दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी ह.ब.प. नवनाथ महाराज खेडेकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने हा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी महाप्रसादाचा कार्यक्रम देखील झाला. सदरचा कार्यक्रम श्री संत ज्ञानेश्वर माय माऊली आश्रम जेऊर पाटोदा तालुका कोपरगाव जिल्हा अहमदनगर या ठिकाणी झाला. या कार्यक्रमासाठी माजी आमदार स्नेहलताई कोल्हे या ठिकाणी उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी माजी सभापती मच्छिंद्र नाना केकान, सतीश केकान, सरपंच मनीषा केकान यांचे विशेष सहकार्य लाभले. 22 जानेवारी रोजी योगायोगाने रामलल्ला प्राणप्रतिष्ठा असल्याने या कार्यक्रमाची सांगता देखील 22 तारखेला असल्याने या दिवशी भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. तसेच हा सप्ताह मोठ्या भक्तिभावात रंगला. या सप्ताहात रोज कीर्तन, भजन, प्रवचन, हरिपाठ, काकड आरती, भागवत कथा अशा विविध कार्यक्रमांनी हा सप्ताह रंगास आला. माय माऊली जेऊर पाटोदा आश्रम या ठिकाणी सप्ताह संपन्न झाला. त्याचबरोबर हबप गायनाचार्य, मृदुंगाचार्य, कीर्तनाचार्य नवनाथ महाराज खेडेकर यांनी या आश्रमामध्ये गेल्या 7 दिवस आनंद उत्सवात भक्तिमय वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. नवनाथ महाराज खेडेकर यांच्या भगिनी हबप द्वारकाताई नागरगोजे यांनी सुद्धा त्यांना अमूल्य अशी साथ देऊन भक्तिमय वातावरण प्रसन्न केले. अशा विविध साथसंगतीने कार्यक्रमांनी हा सप्ताह उत्साहात संपन्न झाला.
उभवी ज्ञानोबारायांनी 700 वर्षापूर्वी संदेह देऊन टाकला. संदेहाची अवधी तोडी, दोषाची लिहिली फाडी, सज्जना करवी गुढी सुखाची उभवी. उद्याची गुढी उभारायची ती आनंदाची आहे आणि उभारणाऱ्याला सज्जन म्हटलेलं आहे. आलं का लक्षामध्ये? उद्या तोय प्रोग्राम आपल्याला करायचा आहे. असो, हा भगवान परमात्मा निर्गुण निराकार परमात्मा सगुण साकार झाला, त्याची सेवा चालू झाली. सेवा केल्यानंतर त्याच्याकडे मेवा मागण्याचा हक्क आहे. जगद्गुरु तुकोबारायासारखे संत महात्मे की जे संसारामध्ये दिसत होते पण संसारात नव्हते. मग मी व्यवहारी असेन वर्तत, जेवी जळात पद्मपत्र. ही संत मंडळी संसारात फक्त दिसत होती पण संसारात नव्हती. कबीर महाराजांचा एक विनोदी दोहा आहे.
प्रभु रामचंद्र की जय! प्रभु रामचंद्र की जय! बजरंग बली की जय!
हिंदू शक्ती तेरा नाम. जय श्रीराम, जय श्रीराम. हिंदू शक्ती तेरा नाम. जय श्रीराम, जय श्रीराम.
बजरंग बली की जय!
जय श्रीराम, जय श्रीराम.
हिंदू शक्ती तेरा नाम. जय श्रीराम, जय श्रीराम.
सर्वांनी लाईन मध्ये चला, व्यवस्थित चला आणि प्रोग्राम करण्याचा गजर करीत चला. माता माऊलींनो, तुम्हाला तिकडे भजन ऐकायला थोडंसं